महायुती आणि महाविकास आघाडीच्या संपूर्ण 48 जागांचं वाटप जाहीर झालंय. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात थेट होणाऱ्या लढतीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ही लढत अत्यंत रंजक असेल. आम्ही या लढतीबद्दल आत्ताच तुम्हाला फारसं काही सांगणार नाही आहोत. आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय काही लढतींची थोडक्यात माहिती. तुम्हीच आम्हाला सांगायचं आहे की यातील कोणत्या जागेकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं असेल आणि कोणती लढत अत्यंत चुरशीची होईल. मतदारसंघ शिंदेंची शिवसेना आणि उबाठा गट यांचे उमेदवार कोण आहेत? बुलढाणा प्रतापराव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिम राजश्री पाटील विरुद्ध संजय देशमुख, हिंगोली बाबूराव कोहलीकर विरुद्ध नागेश आष्टीकर, नाशिक हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे, कल्याण श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर, ठाणे नरेश म्हस्के विरुद्ध राजन विचारे, मुंबई उत्तर पश्चिम रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर, मुंबई दक्षिणमध्ये यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत, मावळमध्ये श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे पाटील, शिर्डीत सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे, हातकणंगलेमधून धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील, मुंबई दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई, औरंगाबादमधून संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे. ह्या लढती आहेत आणि या लढतींकडे आमचं लक्ष तर आहेच, मात्र तुम्हाला काय वाटतंय, यापैकी सगळ्यात रंजक लढत कुठची असेल, चुरशीची लढत कुठची असेल? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशा प्रकारच्या चर्चासत्रामध्ये सहभागी व्हा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.